iPhone लव्हरसाठीची आनंदाची बातमी शेवटी आलेली आहे. ॲपलने त्यांचे नवीन मॉडेल मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहेत. काय नवीन फीचर आहेत यामध्ये आणि भारतात त्याची काय किंमत असू शकते, आयफोन सिक्स्टीनच्या तुलनेत iphone seventeen यामध्ये काय बदल आहे, याचीच सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं YouTube channel Maharashtra Katta. iPhone seventeen, iPhone seventeen pro, iPhone seventeen pro max आणि iPhone Air हे प्रमुख चार मॉडेल ॲपलने काल लॉन्च केलेत. त्यासोबत आणखीही काही मॉडेल त्यांनी लॉन्च केलेले आहेत, परंतु या आयफोनच्या चार मॉडेलविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. यातल्या स्टँडर्ड iphone seventeen यामध्ये त्यांनी अपग्रेडेड सेल्फी आणि वन ट्वेंटी हर्ट्ज डिस्प्ले दिला. बऱ्याच दिवसापासून याची मागणी ग्राहकांकडून येत होती आणि आयफोनने त्याच्या ग्राहकांसाठी शेवटी ही इच्छा पूर्ण केलेली आहे. तर iphone seventeen pro आणि प्रो मॅक्स यामध्ये एकदम नवीन डिझाईन आणि अगदी दमदार परफॉर्मन्स देणारी ई नाईन्टीन प्रो चिप आणि सुधारलेला टेलिफोटो लेन्स यामध्ये देण्यात आलेला आहे. आयफोन सिक्स्टीनच्या तुलनेत काय बदल केला आहे ते पण आपण एकदा बघूयात. गेल्या वर्षीच्या टायटॅनिक बॉडी डिझाईन काढून टाकून त्याऐवजी आता ॲपलने ॲल्युमिनियम युनिबॉडी डिझाईन दिलेली आहे. सोबतच आधीच्या मॉडेलमधील चौकोनी कॅमेरा बंप बंद करून ॲपलने यावेळी पूर्ण फोनच्या वरच्या मागील भागावर पसरलेला आडवा कॅमेरा बार दिलाय. गेल्या वर्षीच्या आयफोन सिक्स्टीनमध्ये बेसिक मॉडेल्समध्ये फक्त सिक्स्टी हर्ट्ज रिफ्रेश रेट दिला होता, पण आता iphone seventeen सिरीजमध्ये सर्वच मॉडेलना one twenty hertz refresh rate देण्यात आलेला आहे. याशिवाय यावेळी या फोनचा डिस्प्ले आणखी ब्राईट झालाय. ॲपलचा दावा आहे की iphone seventeen सिरीजची बॅटरी लाईफ ही मागील वर्षीच्या आयफोन सिक्स्टीनच्या सिरीजपेक्षा जास्त चांगली आहे, त्यामुळे बॅटरीची साईज सुद्धा आपल्याला यावेळी वाढलेली दिसत आहे. बेस iphone seventeen मध्ये पहिल्यांदाच आपल्याला सगळे forty eight megapixel rear camera दिलेले आहेत. यात एक forty eight megapixel fusion main camera आणि एक forty eight megapixel fusion ultra wide lens यामध्ये दिलेली आहे. तर सेल्फीसाठी एटीन मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा यावेळी दिलेला आहे. आता iphone seventeen pro आणि प्रो मॅक्स या मॉडेलबद्दल पाहूयात. सेव्हन्टीन प्रोमध्ये नवीन कॅमेरा सेटअप दिलाय, ज्यात forty eight megapixel fusion main camera, forty eight megapixel fusion ultra wide camera आणि forty eight megapixel fusion telephoto लेन्सचा समावेश केलेला आहे. फ्रंटला दोन्ही मॉडेलमध्ये twenty four megapixel selfie camera देण्यात आलेला आहे. iphone त्यांच्या नवीन मॉडेलमध्ये तीस तासाचा व्हिडिओ प्लेबॅक दिल्याचा दावा करत आहे. शिवाय तब्बल दोन टी बी स्टोरेजपर्यंत आजपर्यंत इतकं स्टोरेज स्मार्टफोनमध्ये कोणीच दिलेलं नाही. iphone seventeen pro मॅक्समध्ये हा दोन टीबीच्या स्टोरेजचा पर्याय, इंटरनल स्टोरेजचा पर्याय देण्यात आलेला आहे. हॉलिवूडच्या तुलनेतला सिनेमॅटिक शूट करण्याची कॅपॅसिटी या कॅमेरामध्ये असल्याचा दावा त्यांच्या जाहिरातीत ॲपलने केलेला आहे. मित्रांनो, आता बघूयात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे भारतात हे मॉडेल विक्रीसाठी कधीपासून येत आहेत आणि त्याची किंमत किती असू शकते. एका marathi news पोर्टलने त्याच्या भारतात किमती किती असतील याची पोस्ट केली. त्यानुसार आयफोन सेव्हन्टीनच्या दोनशे छप्पन जी बी मॉडेलची किंमत त्र्याऐंशी हजारापासून सुरू होऊ शकते असं सांगण्यात आले. यामध्ये पाचशे बारा जी बीचाही एक ऑप्शन आपल्याला पाहायला मिळेल. iphone seventeen pro जो आहे त्या दोनशे छप्पन जी बीची मॉडेलची किंमत एक लाख पस्तीस हजारापासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाचशे बारा जी बी आणि वन टी बीचा ऑप्शन असेल. iphone seventeen pro max जो आहे सगळ्यात टॉपचं मॉडेल, त्यामध्ये पाचशे बारा जी बीच्या मॉडेलची किंमत एक लाख पन्नास हजार म्हणजे दीड लाखापासून सुरू होईल आणि त्यामध्ये पाचशे बारा जी बी, वन टी बी आणि दोन टी बीचाही ऑप्शन आपल्याला मिळेल. सोबतच iPhone Air जो आहे त्याच्या दोनशे छप्पन जी बी मॉडेलची किंमत एक लाख वीस हजारापासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामध्ये दोनशे छप्पन जी बी आणि वन टी बीचाही आपल्याला ऑप्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती ॲपलने लॉन्च केलेल्या त्यांच्या चार नवीन iphone seventeen मॉडेलची माहिती. त्यात काय नवीन आलंय, शिवाय त्याच्या किमती किती असतील हेही आपण सांगितलंय. भारतात हे नवीन मोबाईल एकोणीस सप्टेंबर पासून मिळतील अशी माहिती आहे. चला तर मग तुम्हाला या आयफोनच्या नवीन मॉडेलविषयी काय वाटतं कमेंट करून सांगा आणि तुमच्या iphone लवर मित्राला किंवा तुम्हाला जो कोणी हा मोबाईल गिफ्ट करू शकतो अशा व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.